मऊ लुसलुशीत धाग्यांमध्ये लपेटलेले असताना देखील भरपूर चादरी ओढलेल्या कणिसाची आज रेसिपी बघणार आहोत. शहरामध्ये याला स्वीट कॉर्न म्हणतात, तर गावाकडे याला एकदम सरळ सोपे भाषामध्ये मका देखील म्हणतात. तर आज एकदम झटपट रेसिपी, अगदी आपला चहा शिजेपर्यंत तयार होणारी रेसिपी आपण आज ट्राय करूया. तर इथे एक कणीस घेतलेला आहे, त्याला खूप धागे असतात, ते सगळे स्वच्छ करून घ्यायचे आणि कणसाला आपल्या पूर्ण स्वच्छ करून घेतल्यानंतर तुमच्याकडे चॉपिंग बोर्ड, पोळपाट किंवा ताटामध्ये पुढचा भाग असा ठेवून कट करून घ्यायचा. कणीस असं उभं ठेवायचं आणि आपल्या चाकूच्या मदतीने याचे सगळे दाणे वेगळे करून घ्यायचे. तुम्हाला जर असं जमत नसेल किंवा तुम्हाला आवडत नसेल तर तुम्ही कणसाला सोलून देखील घेऊ शकता. जसं तुम्ही मका वगैरे भाकरी झाल्यानंतर तव्यावर जसं भाजून खाता मीठ मिरची लावून, त्या पद्धतीने सोलून घेऊन थोडंसं त्याला क्रश करून टाकलं तरी चालेल. तर असं केल्याने थोडासा रस दाण्यांमध्ये राहतो आणि तो ती चव भज्यांमध्ये उतरते, म्हणून मी अशा पद्धतीने चाकूच्या मदतीने प्रत्येक दाणे काढून घेतलेले आहे. थोडंसं हाताने स्मॅश करून घ्यायचं आणि नंतर एका स्टीलच्या भांड्यामध्ये काढून घ्या किंवा तुमच्याकडे कोणता बाउल असेल त्याच्यामध्ये काढून घ्या. आता यामध्ये आपल्याला पूर्ण चविष्ट असे भन्नाट मसाले घालायचे आहेत. त्यामध्ये सगळ्यात पहिला मी एक बारीक चिरलेला कांदा घातलेला आहे, जो आपला भज्यांचा एकदम मुख्य पार्ट आहे. तो घातल्याशिवाय आपल्या भज्याला चव येत नाही, त्यामुळे एक बारीक चिरलेला कांदा आणि जेवढे आपले कॉर्न आहेत तेवढेच आपल्या पद्धतीने म्हणजे त्याच्यात मावेल तेवढं आपल्याला बेसन पीठ घातलेलं आहे. कुरकुरीत होण्यासाठी तांदळाची पिठी घातलेली आहे. त्यानंतर हातावर थोडंसं मी ओवा क्रश करून टाकला, धने पावडर घातले, हळद घातली आहे, जिरे पावडर घातलं, लाल तिखट घातलं. आता चार ते पाच आपल्या लसूण असतो तो आबडधोबड ठेचून घेतला, तो देखील घातला. त्याने भज्याला खूप छान चव येते आणि भजी देखील कुरकुरीत होतात. त्यानंतर थोडीशी मिरी पावडर आहे ती चिमूटभर घालायची, त्याने सुद्धा भजी एकदम चविष्ट लागतात. ते घातल्यानंतर याच्यामध्ये चवीपुरतं मीठ घालायचं आहे आपल्याला. चवीपुरतं मीठ घातल्यानंतर आता लहान मुलं खात असतील तर त्यांना त्यांचं पोट साफ राहण्यासाठी एक चिमूटभर आपल्याला हिंग वापरायचे. एक चिमूटभर हिंग घातल्यानंतर आपली भजी टम्म फुगण्यासाठी याच्यामध्ये चिमूटभर मी खायचा सोडा घातलेला आहे आणि सगळ्यात शेवटी आपली बारीक चिरलेली हिरवी कोथिंबीर घालायची. आता हे सगळं आपल्या थोडासा ओलसरपणा असतो मकाच्या दाण्यांना, त्यामुळे थोडंसं त्याच्यामध्येच कुस्करून घ्यायचं. त्याच्यामध्ये जेवढा ओलसरपणा असतो ते जेवढं पीठ आपलं त्याच्यामध्ये मावेल किंवा ओलसरपणा जेवढा दाखवतोय तो अगोदर आपण आपल्याला पूर्ण एकत्र करून घ्यायचं आणि त्यानंतर जेवढं मावेल तेवढंच आपल्याला थोडं थोडं करून पाणी घालायचं. आणि जसं आपण कांदा भजीचं पीठ मळून घेतो त्या पद्धतीने आपल्याला हे पूर्ण बॅटर तयार करायचं आहे. तर जास्त वेळ लागत नाही, एक ते दीड मिनिटानंतर आपले बॅटर पूर्ण तयार होतं. पण पाणी हे अगदी थोडं थोडंच घालायचं, जास्त घातल्यानंतर आपल्याला भजी सोडता येत नाही तेलामध्ये आणि ते भजी एकदम च चिवट होतात, व्यवस्थित दिसत नाही किंवा गोल मटोल भजी आपल्याला जशी पाहिजे त्या पद्धतीने आपल्याला भजी बनवता येत नाही किंवा आपल्याच मनाला आवडत नाही. त्यानंतर बघा थोडंसं मी मुठीने असं स्मॅश केलेलं आहे, म्हणजे त्यातला जो रस आहे तो पिठामध्ये उतरेल आणि अशा पद्धतीने आपल्याला भजी जशी टाकता येतात त्या पद्धतीने आपल्याला भजीचं बॅटर करून घ्यायचं आहे. त्यानंतर एक कढई ठेवायची, तेल कडकडीत गरम करून घ्यायचं. तेल थोडंसं कडकडीत गरम झालं की आपल्याला यातला एक चमचा मोहन त्या भज्यांच्या बॅटरमध्ये टाकायचं, म्हणजे आपले भजी जी आहेत एकदम खुसखुशीत होतात. तर अशा पद्धतीने पूर्ण बॅटर आपल्याला मिक्स करून घ्यायचे आणि तेल थोडंसं गरम झालं की गॅसची फ्लेम थोडीशी मीडियम याच्यावर ठेवायची आणि सगळे भजी आपल्याला सोडून द्यायचे. एकदम गरम हीटवर आपल्याला भजी सोडली की पटकन ते लाल होतात आणि मध्ये कच्ची राहतात आणि क्रिस्पी क्रंची जशी आपल्याला भजी हवी आहेत तशी होत नाहीत. पाच मिनिटासाठी अलटी पलटी करून भज्यांना असंच तळून घ्यायचंय आणि बघा हळूहळू क भज्यांचा कलर देखील चेंज होतोय आणि भजी सुद्धा आपले खायचं सोडा एक चिमूटभर घातल्याने टम्म फुगलेले आहेत. जशी आपल्याला मार्केटमध्ये किंवा गाड्यांवर मिळते त्याच पद्धतीने आपली मक्याची, कणसाची किंवा स्वीटकॉर्नची भजी तयार झालेली आहे. ती पहिली बॅच झाली, दुसरी बॅच सुद्धा मी तळून घेतली. त्याच गरम तेलामध्ये मिरच्या देखील मी तळून त्याला मीठ लावून घेतलेलं आहे. मुलांसाठी सॉस तर मोठ्यांसाठी हिरवी चटणी देखील बनवून घेतलेली आहे. तर अशा पद्धतीने भजी तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. लहानांपासून मोठ्यापर्यंत अगदी आवडीने खाल्ली जातील आणि कोणी नाही म्हणणार नाही खाण्यासाठी. तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.